चला आता झालं दूध घालून. दूधही लई कमी पडत चाललं बा. काय झालं, पाऊसही पडा ना, पाणी नाही, त्याच्या जनावरांना चारा राहिला नाही, त्याच्यामुळं दिसून दिवस कमी पडलं. आज म्हणलं खाद्याची गोण घेऊ तिथं, तर तिथं खाद्य राहील नाही शिल्लक. आता तो म्हण दुपारून येईल, मग केव्हा येत आहे काय माहिती. चला आता जातो घरी, किटली बिटली ठेवतो, पाहतो कामधाम काहीतरी.
अरे सकाळचा दूध घालायला गेलाय, अजून कवा येतो काय नु. 11-12 वाजत आले. इकडे गेला का सांगते सोमत्याच्या नादी लागतो कवर बी.
आई.
हा आला का?
हा आलो. दरी किटली घसून टाक.
गोणी का बरं नाही आणली?
अगं गोणी काय झालं, ते जेवढं खाद्य होतं ना तेवढं तो डेअरीवाला म्हण संपून गेलं.
हा मग आता
मग आता तो म्हण गाडी दुपारून येईल, मग दुपारून जाईल ना आणा.
जाय मग आता काय ते दूध कमी पडलंय ना पार, एक तर घासही नाही, पाण्या वाचून घासही गेलाय.
आता चारेच राहिले नाही तेव्हा आई मी काय करणार त्याला, नाही का?
जाऊ दे आता ना, थोडा वाढच थोडं त्याला खतमूट टाकायला लागन.
हा
खतमूट टाकलं का वाढन मग तवर. आता ते खादे तरी थोडं थोडं जास्ती देत जाय.
हा थोडं जास्त दिले ना वाढल, प्यात लागली कमी लागत प्यात.
हा का, किती भरलं मग?
4च लिटर भरलं, जिडं 5 लिटर जात तिथं 4च भरलं,
बरं जाऊ दे, आपल्याला काय भरून नाही आणलं, जाऊ दे.
म्हणजे 1 लिटरला फटका बसला आई.
हा चाराच नाही तर काय करायचं.
बरं तू भांडे कशी ते, शांती कुठे गेली?
अरे त्याला वावरात लावलंय.
काला?
मी म्हणले मी हे काम आहे ना वज वज आवरी ते, तवर ते वावरातले त्या लाकडं लुकडं जागी जागी पडले, काट्या कुपाट्या काडा कोपऱ्याला, तेवढा उरकून ये म्हणले शिरवाळाच्या.
मग ती वावरात गेली का?
हा ती काय रिकामी नाही बसेल, त्याच्याकरता कोणा काय कोणी काय आवरलं म्हणजे मग आवरून जातं.
बर बर येईल आता, का होईल पण?
येईन आता, तिचं आवरलं म्हणजे येईन. ते बैल न्यायचे होते पण ते एक बैल सोडला का एक बैल पळन, त्याच्यामुळं ती म्हणत होती, पण मी नाही नेऊन दिले तिला. म्हणले तू आला का मग ने दोघं जण दोन.
बर जाऊन दे चल.
हा येईन ती, तवर तुला जेवायचं असेल जेवून घे.
ती आल्यावर जेवतो ना.
अरे एक एकाने उरकून घ्या जेवण, ती बी आल्यावर ती गेली नाश्ता करून थोडसा.
आई पण मग सांगा मग जेवल्या ना तू कसं दोन घास वदार खात
तुला काय गिळत नाही का काय?
नाही ना, तसं राहतच तसं आई, जाऊ दे नंतर जेवतो. जाऊन मी थोडं काम पाहतो पुढं.
नको जेव, तुझ्या पोटाला दम निघत असन, मी काल आडवी हो बाबा.
काही नाही, आताच पोरं बसेल होते डेअरीवाले, मग तिथं आमचा चहा पाणी झाला.
जाय. हा बरं झालं मग, जाय पटकन वय मग.
हा जातो मी.
कवर बोलायच्या नादी लागतो त्याला. एक गोष्टीची 12 वखत ते उपनीत बसवतो. पटापटा काम आवरायचे ते देतो सोडून, नादावला का नादावला. आता जेवून घेतलं म्हणजे मग जे त्याच्या कामाला इल्यावर उभं राहतं ना, ते नाही ती आल्यावर जेवण ती काय गाज घालायचा का काय काय त्याला. जाऊ दे मला भांडे कुंडे घेऊ दे आवरून आता ये.
बाई कुठं गेले काय माहिती हे. हं? एक तर हे वासारडू आहे ना, सारखं माणसावर फिरत राहतं आणि हे जाऊन बसले कुठं काय माहिती. हे सरक माग सरक. इकडं माझं इतकं डोकं दुखू राहिलं आज, पण यांना ना काळजीच नाही अजिबात. हां, का बायकोकडं जावा का दोन शब्द तिला कधी विचारावा तिच्या मनातलं. हां, अजिबात काळजी नाही माणसाला. हं? मला ना इतकं आज डोकं दुखू राहिलं असं वाटतं झोपून घ्यावा. मी तर आता झोपतेच घरी जाऊन. मरू दे मरू दे, हे खुटे बस ठोकी तूच आयुष्यभर हे खुटे ठोकता ठोकता चाललं आयुष्य. लग्नाला एवढे वर्ष झाले तर बाबांनी कधी कुठं नेलं नाही फिरायला, का कधी म्हणलं नाही का तुला चांगली साडी घेऊ का, का तुला काही खायला आणू का. फक्त त्याचं काम, उठलं का काम. मरू दे, चालेल झोपून घेते.
नाही तिकडे मळ्यातही गेलो, जनावर बांधले व्यवस्थित आहे सगळं, बैल गाई सगळ्या लांबून तिनं बांधल्या आणि गेली कुठं तिथं तर काय दिसेना. अरे कुणी इंड ती हे सांगतही नाही. काय बाई आहे बा. अय हाबन्या, अरे चढा नाही बा, त्याच्या अंगी लागलं बा निळा. आता खातय मस्त झालं चोपडं चटक बघ. अजून थोड्या दिवसात होतील त्याचे पैसे. आता जाऊ दे, चल तिथं बस.
बाई सर सकाळचे माणूस गेलाय. हां, खुशाला अजून येईना. एवढा जीव आहे माझा त्यांच्यामध्ये, पण त्यांचा ना अजिबात जीव नाही मामध्ये खरंच. झाल्या तिन्ही सांजा करून शिनगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. वाटत सख्याच वाजल पाऊल, खट्याळ मनाला लागे खोटीच चाहूल. घालू कशी मी साद होईल गाजा वाजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
काय ग?
काय हो तुम्ही आले का?
एकच नंबर गाणं ऐकलं तुझं बर का मी.
तुम्ही गाणं ऐकत होते?
हा मग तुझ्या गाण्यावर मी डान्स करीत होतो.
बाई अहो मा लक्ष कुठे, मी गाण्यात अशी मग्न होऊन गेले, इकडंच वाट पाहते सख्याची, पण काही पत्ता नाही.
अगं काय साख्याची कवाचं दूध घालून आलो, मळ्यात गेलो तुला पाहिला, तिथं सगळे जनावर बांधले, तुला पाहत होतो, म्हणलं गेलीच कुठं. मग इकून आलो तर ती मस्त इड बैलगाडीत बसून गाणं म्हणते रे.
अहो मला आहे ना तुमची 5-5 मिनिटाला आठवण येते. एवढे वर्ष झाले आपल्या लग्नाला, पण तुमच्याबद्दलची ओढ काय माय अजून गेलीच नाही.
अरे नाही जाणार, लय मस्त, मला लय आवडलं माझ्या कानाला.
म्हणून ते गाणं म्हणत होते मी. हा ना, मग काय करते बायकोसाठी आता?
अरे बायकोसाठी मस्त केलं ना, आता कवर इड आहे. हे बाय, हे बाय परपंच केला, एवढी शेती पाळी ठुली मा बापानं मासाठी, ती आपल्या दोघांचीच आहे बाई.
हं हं हा ना, मग तिच्यातच कष्ट करून मारा मला, है ना?
मग आपल्याला अरे जन्मी आला याला आणि पाणी वाहून मेला.
तेच तेच झालंय तुमचं, जन्माला आला याला आणि चालले आता पाणी वाहू वाहूच तुम्ही.
अरे जाऊ दे
हा तुम्ही चालले आणि मलाही तसंच तुम्ही घालू राहिले, त्याच्यामुळं मा काहीतरी हाऊस माऊस करा थोडी.
आता, तू काय हाऊस करायची
काय हाऊस करायची म्हणजे? सुटल्या बाशिंगाचं तुम्ही मला कामात घातलंय. कधी म्हणते का का शांता तुला काही खाऊ वाटतंय का, का तुला एखादी साडी घेऊ का, का तुला कुठं फिरायला नेऊ का, आहे का काही काळजी तुम्हाला?
असं मी म्हणायचं असं?
मग तुम्ही नाही मग कोण म्हणणार आहे?
हे बाय साड्या तुला नेसायच्या आहे, हं तुला जे खाऊशी वाटलं ते मला तो सांगायचं राहत ना.
तुमच्यासाठी एवढं गाणं म्हणते मी,
हे लय भारी रे, लय आनंद आनंद, मी तर मस्त ऐकत बसलो.
आणि तुम्ही काय करता माझ्यासाठी?
अरे तुझ्यासाठी ना मी काहीतरी करील आवर.
आणि तुमची ती आई सारखी भूक भूक भुकत राहती.
हे जाऊ दे आता, कसं आहे तिचं वय झालं, वयामान्यानं ती भुकणारच.
हा हा, वयामानाने भुकणारच.
हं
तिला वाटत नाही का आपले सुनमूल तरुण ताठे, मग आपण त्यांना कुठंतरी जा बाबा नो धराई 5-50 हजार रुपये कुठं फिरायला जा, कधी म्हणती का? हा म्हातारडी
नाही म्हणत ते मलाही माहिती आहे, पण तुला एक माहिती आहे का,
तिला फक्त उठलं काय कुठे तुझी बायको, आणि पाठव तिला वावरात, आणि ते आमकं केलं का आणि ते फलानं केलं का, एवढंच आलं फक्त तिला.
तिचं बरोबर आहे, तिला तुला वावरात पाठवलं म्हणजे काम वावरात राहतेच ना ग, आज थोडी आहे का?
मा बापानी लग्न झालं तेव्हा एवढं घबाड दिलं तुम्हाला, म्हण महापुरीला दारचं ऊन माहीत करू नका, पण नाही ना तुमच्या इडं आले ना पार मा म्हातारा झाला, खरं सांगते.
जाऊ दे, तू एक चंचल होती, तुला शेतीची हाऊस होती म्हणून तू वावरात जातीच ना.
हा
हं
बरं मी काय म्हणते, तुम्हाला माही काळजी आहे?
काय तुझ्या मनातलं काय असेल ते लगेच सांग.
हा मनातलं सांगते, पण ऐकते कुठं तुम्ही?
हा सांग सांग सांग, ऐकतो ना बाई, काय उभाच आहे.
मग का तुमचं का काही बाहेर लफडं बिफडं चालू आहे का काय, मला काही समजानाच बाई.
हे लपडे फिपडे आपण केले नाही जिंदगीत कधी.
नाही ना?
नाही नाही.
तुला कोणी काही म्हणलं का मावर?
हा आला होता एक गोम्या असं सांगायला, आहे ना काहीतरी.
कोण? कोणाचं मा हेड असं का कवाय धरून दे बरं कोणा पै मला.
हा मग तुम्ही माक लक्ष देती ना हल्ली.
ते एवढं आता एवढं उभा राहून तू आकच पाहतो ना बाई,
आता पाहून काय करते नुसतं.
आणि मग लक्ष असं काय द्यायचं
बरं चला चला ना घरी आता.
कुठं? हा चाल ना, मलाही भूक लागली म्हणून तुला पाहायला गेलतो, म्हणलं जेवली.
एवढे गायींचे खुटे ठोकले, एवढं काम आवरलं तरी तुम्ही अजून बॉम्बा मारीत हिंडत होते गावातच. चला
अरे त्याच्यात चारा कमी पडला, ते गावडं दुधाला कमी पडलंय. हा 4च लिटर दूध भरलं, 5 जात.
पैसे कुठे दुधाचे?
पैसे आता येतील तेव्हा येतील, आता खिशात लगेच नाही ना दिले.
तुमच्या ऐक देऊ नका बरं का, माकडं द्या आता ठेवायला आजपासून.
का बर? आईला ती म्हातारी तर केवढी खोड्या, तिचा किती पैशात जीव.
तुम्हाला काही कळतं का नाही हो? का आपल्या बायको का 2 रुपये देत जावा?
काय
हा त्या म्हातारडी का काय का ती जाणार आहे का तुमच्या आयुष्याला? हा मग
नाही जाणार तो आहे बरोबर आहे, तुझ्या काही दिले पाहिजे, पण तुला म्हातारी देती ना नसल्या असल्याला.
हा देती म्हातारी तुमची, 10 रुपये काढून देती, 5 रुपये काढून देती.
अगं जाऊ दे, म्हातारा माणूस चिगाटा असत बाई.
चला आईचीच बाजू घेणार तुम्ही.
हा चल चल. अरे मग आई आहे.
बाई आवरलं आता सगळं. आता हे दिसतंय का नाही अजून? जाऊ दे, येऊ का वाय बी आता ना. मला कटाळा आलाय, मरुदे सगळं काम आवरले, बसते इडं आता. I I
आई बसली ग.
बसले बाबा आता सकाळचा गेला तू आताशी उगावलाय.
काय झालं, दूध घालून आलो, तू का किटली दुहाई दिली.
हा
तू म्हण आता शांत मळ्यात जायले, मळ्यात गेलो ते जनावरांक लक्ष दिलं, पण तिने व्यवस्थित करेल होत.
बरं झालं मग
मग आलो तिला घेऊन जेवायला.
घ्या जेवण मग पटकन आता. वा
हा जेवतो, थांब अजून.
अहो म्हणले जेवायचंच आहे आम्हाला, पण तुम्हाला एक सांगायचं होतं सासूबाई.
बस बस.
काय ग?
काय झालं, मला आहे ना रात्री ना पाठी पाठी ना स्वप्न पडलं अहो.
काच?
ते आपलं कुलदैवत नाही का रेणुका माता, हा तर स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये काय म्हणत होती माहिती का रेणुका माता, एवढे दिवस झाले लग्नाला, दर्शनाला नाही आले तुम्ही जोडीनी, असं स्वप्न पडलं होतं.
हा हम्म.
तर मग मा असं मत आहे कसं देव काय काठीने मारीत नाही, बरोबर आहे का नाही? तर म्हणले जाऊन आला असता आम्ही दोघं जण जोडीनी.
का ग शांता, मग तू आधी मला का नाही सांगितलं?
हा आता तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही काय एवढे पोखते माणूस आहे काय? म्हाताऱ्या माणसाच्या कानावर घातलं म्या आधी.
अरे पण आधी नवऱ्याला म्हणायचं राहत.
हा नवरा मोठा येडा ना बाबा, काय कळत त्याला.
अगं पण तुला आता किती वाजले? 12-1 वाजला आणि तू आताच सांगती मला.
अहो तुम्हाला सांगते मग मला आहे ना तशी तडक्यान जाग आली ना, मला तशी झोपच नाही. ती देवी ना अशी साय संगीत माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली.
हा म्हणजे तिच्या आई स्वप्नात आली, आपल्या देवावर येते ती देवी.
हा
अरे हाय आपलं कुळदैवत आहे ते माहूरचं. माहूर लांब असल्यामुळे ना लवकर जाणं येणं नाही होत आपलं.
बर का आई, हे बाय आता काय मी जाणार नाही.
हा
आता हे बाय पाण्या पावसाचं शेतीचे काम आले.
आहे ना, आता पावसाळा लागलाय आता काही.
हा मग मी ना ती शांत आणि मी उन्हाळ्यात जाऊ मोकळ्यात, तेव्हा काही काम राहते नाही आपल्या तिथं.
आता तुम्हाला येईन तसं करा भाऊ.
असं मग नाही तर एक काम कर, तू जाऊन ये का रे बा.
काय?
हा, नाही तर सासूबाई तुम्ही जाऊन येते का या देवाला?
अगं बाई, माया गुडघ्याने मला चावत आहे, चालवत आहे का?
हा
आता मला जाऊन यायला मी एकटी कुठं जाऊ, ते काय जवळ आहे का?
हा, ते बरोबर आहे ना हो.
मग
हा, त्यांना आता काय वयामानाने चढावं लागत आहे पायऱ्या तिथं.
नाही.
अगं आई गेली असती मा ऐक शांता, आई जर गेली असती तिचं ते वटी भरण सगळं तिला वाहून आली असती, मग तो स्वप्नातली देवी गायब झाली असती.
हा
अरे असं काही नाही राहत, ते काय पायऱ्या चढायला लागते नाही काय नाही तिडं, पण ते लांब किती डोंगर चढायला लागतोय, मला दम लागतोय.
हा माता रेणुका माता उंचच आहे.
मग खाली जाय वर ये, ते वर खाली वर खाली मला किती हे होतंय. आणि आता मावाला काय मला झालं तर वर केलं म्या, आता काय मला जावत नाही. आता कमी जास्ती मला 2 वर्ष झाले तशी मी गेले नाही.
बरं मी काय म्हणते, बरं तुम्ही ना त्यांना नका आग्रह करू, आपणच दोघं पटक्यान जाऊन येऊ.
हा बोल ना.
कसं आहे, देव काठीने मारीत नाही, तुम्हाला सांगते, बरोबर आहे ना?
मग आता नाही खरं
ते काही येणार नाही तुम्हाला, काही काठीने नाही मारणार, देव कुठे गुपित गाला करीतो. त्याच्यापेक्षा पटक्यान जाऊ, काम आपले रोजचेच आहे काय.
नाही, काम तर रोजच्याच राहणार.
हा, गांगावल्या आणि करू नका.
चालेल मग काही जाऊ दे आम्ही दोघं.
साईबाबा मग आता मी काय सांगू, आली सपना तर ये बाय, आज जायचं आणि उद्या संध्याकाळी इडं येतंय.
बरोबर आहे, आज जायचं आणि उद्या यायचं संध्याकाळ पोत.
मग नुसतं रेणुकाचं दर्शन घ्यायचंय का तुम्हाला, दुसरं थोडं जायचंय तसं?
अगं जाऊ आम्ही पुन्हा ते दुसरी तिकडे कुठे देव असले तर करू का रे बा.
नाही हो, आपल्या मागं 17 काम आहे, काला दुसरे देव, फक्त देवीचं दर्शन घ्यायचं. बाई काही चुकलं माकलं असेल तर आम्हाला पदरात घे, एवढे दिवस झालो आम्ही तो दर्शनाला आलो नाही, आमचे लेकरं बाळ सुखाचे ठेवू असं म्हणायचं आणि घरी निघून यायचं.
अगं एक दिवसात काय होतं शांता, थोडं बाहेर जर गेलं ना थोडं वातावरण चेंज होतं, आपल्याला वाटतं कुठं काय आहे कुठं काय आहे बघायला मिळत.
हा
अरे तिडं काय नाही बघायला, तीन ठिकाणी तीन आहे, हाय दोन दोन मैलाच्या अंतरावर.
हा पण दुसरे कुठं असले देव तर ते का नाही मानणारे पाया पडायला, नारळाचा गोटा फोडायला.
म्हणजे तुझ्या काय मनात आहे त्या रेणुका करायची आणि तसे दुसरे बी फिरायचं.
मग असं मा डोक्यात. मग हे बाय 5 वर्ष झाले आमच्या लग्नाला, आज तिला कुठं फिराय नेलं नाही.
हा
ती काय मग उठली का शेतीत, उठली का शेतीत, मी तरी फिरतोय इकडं तिकडं.
आता तू जर म्हणला असता तुला काय मना केलं होतं का इतक्या दिवस जायला म्या? बरं का नाही, आता आली ना देवी सपनात, तर आता या बाय पाण्या पावसाचे दिवस आले, पाऊस एका दिवशी पडन, काम एका दिवशी नाही व्हायचे.
हा. हा.
तर तुम्ही ना आज जा, देवाचं काम आहे ते, आणि उद्या संध्याकाळ पोत दर्शन घेऊन पटकन गाडी धरायची.
बरोबर. नाही नाही, आम्ही तिकडे काला थांबू, दर्शन झालं का लगेच निघू का हो?
हा लगेच निघून येऊ.
हा.
हा म्हणून सांगते आता जा, जेवण करा आणि पटकन पिशा भरा.
बरं मी काय म्हणते, चला जेवून घ्या पटक्या नाही ना लगेच पिशी भरू.
या पटकन हे करा.
चला मग जेवून घेऊ.
हा.
मी जेवले, तुम्ही जेवा.
बर बर
जाऊ दे म्हणते तर काय देवाचं काम आहे, परत नको आडफाटे यायला, परत उद्या कमी जास्ती काही झालं तर म्हणशील आम्ही जात होतो तर जाऊन नाही दिलं. जाऊ दे, जातीन आणि येतील.
चला बा, जायचं तर देवाला मोकळ्या मनानं जावा. अय शांता,
हा.
हिची लय गुळगुळ राहते भाऊ, कुठं दळायचं असलं का आमक कर तमक कर. चाल नाही बाई.
हो धरा ही पिशवी.
हा पिशवी दे, झालं ना आवरलं ना?
ही पिशवी तुम्ही घ्या, मी परस घेते. हा बरोबर.
हा घे. चला आता ती आई कुठं बसली?
दार राहू देऊ का उघडच?
हा राहू दे, आई लावेल दरवाजा.
हा काय देवाला चाललोय, दरवाजा नको लावायला.
नको लावू.
हा
आई त्या तिकडे त्या बाई.
का हो? ही साडी चांगली का? का दुसरी नेसू?
चांगली ना, मस्त भारी दिसते. हा नको नको, आता साड्यांमध्येच टाइमपास कर तू.
दुसरी नेसू? बरं चला.
चाल लवकर, पुन्हा बस भेटली पाहिजे आपल्याला.
हा.
यांचं अजून आवरलं का नाही काय माहिती, एक दिवस जाच आहे. काय काय कपडे ते घेता काय नो, फक्त एक चड्डी घ्यायची आणि तिला एक साडी घ्यायची, फक्त निघायचं तर पटापटा शिदा पाणी भरायचा.
आई चाललो आम्ही बर का.
हा काय काय घेतलं?
काय काय घेतलं सांग बा तोच.
अहो काहीच घेतलं नाही, फक्त ते टावेल आणि ते घेतलं आंघोळीला.
हा
सकाळी उठून आंघोळ करून जाऊ ना दर्शनाला उद्या का.
शिदा पाणी घेतला का काही?
शिधा पाणी नाही घेतलं बाई.
शिदा भेटल ना तिकडे, इकातही भेटत ना.
हा तिथं सगळं भेटत आहे.
बरं जाऊ दे, जाऊ दे आता तुम्हाला काय नाही सांगावा तरी.
अरे आई देवाच्या ठिकाणी सगळं भेटेल काय?
बरं जा आता, हे पैसे घ्या आणि या बाय, उद्या संध्याकाळ पोहतो पटकन यायचं दर्शन घेऊन.
हा येतो आम्ही, काही नाही.
आणि नीट पूजा पाणी करा, वटी भरण कर बर का.
हा सगळं करते मी बरोबर.
सगळं पूजा वगैरे तिथं पूजा का सगळं होईल आई.
हा 21 पानाचा इडा घ्यायचा तो.
हा घेतो घेतो तिच्या मुखात.
हो.
घरी परसाद देते तो घेऊन ये.
हे एवढे 7-8 हजार रुपये एवढ्यात होईल का?
आणि
अगं त्याच्यातूनच उरून येतील.
अहो सासूबाई गेला तुमचा काळ. आता कसं, आता भाडी थोडे वाढले, तिकडं देवीला फुलहार घ्यावा लागल, नारळ घ्यावा लागल, त्या वस्तू घ्यावा लागल, वटी भरण घ्यावा लागल, पैसे लागा त्या. अजून द्या 2-3 हजार रुपये.
ये किती पैसे आहे पाहू?
या 8,000 आहे.
8,000 आहे. आता त्याचं सगट भाडं आहे, तो अर्ध आहे, त्याला लागतील 1000 रुपये आणि तुला 500 रुपये.
बरं द्या.
बरं तेवढे तर घे तू बी.
आणि पाय तू टाकून दिलं तरी 1000 रुपयात सगळं होईन देवीचं.
बरं चल, भेटले ना.
येऊ का मग?
हा या पटकन.
हा पाहू, दर्शन घेऊ द्या.
हा, दर्शन घे चल.
सुखरूप जा आणि सुखरूप या दर्शक.
हा चला.
चल मग आई, बस जाईल आमची.
हा फोन कर बर का.
करील करील.
हा पोचल्यावर फोन करतो.
पोचल्यावर नाही कुठं गेले कुठं नाही मला कळायला पाहिजे.
बर बर.
जनावरांका लक्ष दे.
हा हा जा.
चाल ना ग आता,
आलंय देवाचं बोलाव ना, त्याला आडवं नाही होऊ. आनंदानं पार पडत असलं तर चांगलंय. चला तर जनावर गुरं घेते पाहून मी.
चाल पटपट शांता.
हा मग या काय पटापटा चालू राहिले. अहो तुम्हाला एक सांगायचं होतं.
बोल ना.
हं थांबा, या इकडं बसा बरं 2 मिनटं, लय दम लागला हो.
झालं, एवढे एवढे आली नाही तर दमाय लागला तो.
एवढं एवढं आहे का? एक तर 2 किलोमीटर चालत आलं आपलं हे बस स्टँड किती लांब आहे.
हा मस्त लांब आहे ना.
आणि मग मी काय म्हणते, अहो तुमची म्हातारी किती चिकाट आहे हो.
काय म्हणते बोल. अरे जुने माणसं याचे गाठीना परपंच त्यांनी करेल पहिले.
हां आता तुम्ही सांगा, 8,000 रुपये दिले, या 8,000 रुपयात काय येतं? हा
जाऊ दे, माक आहे 2-1 हजार रुपये खिशात आहे.
मला वाटलं म्हातारी देईल का काय 15 एक 20 एक हजार रुपये.
पा तो अपेक्षा किती मोठी झाली, 20,000. म्हातारी एवढ्याच्या पुढे रुपया सुटला नसेल तिच्या.
हा ना, ते बी 10 वेळेस मोजीत होती.
आणि मग
बरं मी काय म्हणते, तुमच्या काय ना 2-4 हजार.
हाय माक चल.
बरं मी काय म्हणते, अहो माय ना स्वप्नात काही देवी बिवी नव्हती आली.
हा
मी ना तुम्हाला मुद्दाम सांगितलं ते म्हातारीला.
म्हणजे तो चाट मारली ब.
हा का माहिती आहे का, मला आहे ना लय दिवस झाले फिरायलाच गेले नाही कुठं, त्याच्यामुळं आहे ना मी म्हणले आता हे म्हातारी काय अशी पाठवणार नाही आणि तुम्ही असे निघणार नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मग मी काय आयडिया केली, म्हणले आपण आहे ना म्हातारीला असं म्हणायचं का मा आहे ना स्वप्नात आहे ना रेणुका माता आली होती आणि मला दर्शनाला बोलवीत होती, म्हणून मी तो विषय काढला, कारण मला माहिती आहे देवीचं नाव सांगितलं म्हणजे म्हातारी पाठवील, बरोबर आहे का नाही?
पाठवलं. हा बरोबर.
हां आहे का नाही मला डोकं?
डोकं आयलं एकच नंबर येतो डोकं येड्या.
हा ना,
मग तो जे डोक्यात होतं तेच केलं.
हा
आईला देवाचं नाव सांगून फिरायला काढलं, तो भारी काम केलं.
हाय का अशी हुशार बायको कोणाची?
नाही नाही, कोणाचीच नाही.
हं? आणि मला माहिती आहे ना, तसं तुम्ही मला पाठवलंच नसतं. तुम्ही म्हणले असते हे काम आहे ते काम आहे.
नाही नाही.
हा म्हणून मी आयडिया केली.
हा
आता आपण काय करू, मस्त महाबळेश्वरला जाऊ.
महाबळेश्वर चल.
हा मस्त तिथं मस्त फिरू बरं का, मस्त हॉटेलमध्ये जेवण करू.
हा हा हो चालेल.
हा वाटलं तर पैसे संपले ना, तुमच्या ती बोटात अंगठी होती सोन्याची, काय झाली ती?
काय ती राहिली ना घरीच संग नाही.
काय येडा माणूस आहे बाई.
हाय ना चाईन आहे, चाईन गांठू ते
हा गाण कुठं ठेवी त्या, डायरेक्ट मोडूनच टाकू जाता जाता.
बरं मोडू तिकून आले हो पाहू
आणि एवढ्या पैशांची मस्त मजा करू तिथं.
तिड.
हा आता म्हातारी काय म्हण, आज जाणं उद्या लगेच या. आता आहे ना 2-4 दिवस यायचंच नाही. आणि म्हातारीला काय सांगायचं माहिती आहे का, देवीला गेली आणि ती तिकडंच आजारी पडली म्हणून दवाखान्यात ॲडमिट करेल, असं खोटं सांगायचं आणि मस्त फिरू तिकडं.
म्हणजे खोटं नाटक म्हातारीला सांगायचं.
मग म्हातारी फोन करील ना, म्हणशील या आले का नाही अजून,
हॅलो हुशारी शांता तू.
आहे ना.
हॅलो एवढं शिकायला कुठं शाळेत गेलती तू ग?
अहो तुम्हाला माहित नाही, मा डोकं पहिल्यापासून लय फास्ट आहे.
हा ना, नाही नाही हुशारी, तुला माहिती आहे बा कसं घरातून बाहेर निघायचं, कशी चाट मारायची.
हा मग
बरं चाल आलोय तर येऊ फिरूनच मग.
हा लय
पिनू
काय रे गंगाराम?
काय चाललंय?
काय नाही बसलो बा आता आहे ना दोघ जण. काय म्हण
अरे घरदार सोडून इकडे का बाता मारताय?
गदार नाही, आम्ही चालू देवाला,
देवाला?
अहो गंगाराम भाऊजी, आम्ही ना चाललोय देवाला.
हा
ते देवी स्वप्नात आली होती ना माझ्या, मग ते दर्शनाला माई सासूनी बळच पाठवलं आम्हाला, म्हण जा म्हण दर्शन घेऊन या.
हा हा होय, म्हणजे तुमच्या सासून बळ्यानेच पाठवलं?
हा आम्ही नाहीच म्हणत होतो, पण माई सासू म्हण पाण्या पावसाची 4 महिन्याची रात आहे, जाऊनच या देवीला.
नाही नाही, चांगलंय चांगलं.
रेणुका मातेला चाललोय मग.
रेणुका मात्याला चाललाय का?
हा
वा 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 वा. या बरं का, चांगलं दर्शन घेऊन या.
हो दर्शन म्हणजे टाका ते.
पिने दाढी बिडी चकाचक करून निघाला रे तू आज.
हो मग आता बाहेर जायचं म्हणल्यावर तो एक दोन दिवस कवाय ना ते.
चांगलंय चांगलंय.
तुमच्या वाट्याचं नारळ फोडून येऊ का
नाही नाही, मी पुढच्या महिन्यात जाणार आहे.
देवीला? हा का?
हा
हा जा जा मग.
तो जाणार आहे कुठे किती आपल्या साकडं एवढं बाई.
नाही नाही तसं नाही, त्यांचं जाणं होत नाही शेती कामात, म्हणून म्हणले त्यांच्या वाट्याचं फोडलं असतं देवीला.
हा
बरं बरं,
जाऊन ते जाणार आहे म्हणते,
हा
चांगलंय चांगलंय,
येतो आम्ही जाऊन.
चांगलं दर्शन करून या बरं का देवीचं.
नाही तर देवीला काही तुम्हाला वाच असेल तर देऊन टाका थोडेफार पैसे, आमचे आम्ही वाहून देतो का.
हा मग काय आहे, फुलहार काही मग
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आम्ही घरातली सगळीच गाडी करून जाणार आहे.
हो का?
अ
ए मग पाय त्यांची मोठी उडी बाई.
हा जाऊ द्या, येतो आम्ही जाऊ मग.
नाही या या, चला पिण्या
हो
हा या,
जातो, मला पण शेतात जायचंय. हा हा येऊ का मग मी?
हा या या, हो या.
का ग, मी तुला एक सांगतो शांता, हे गंगाराम मागून अपघा आलं, यांना काही ऐकलं नसेल ना.
काय माहित बाई, मला तर काही संशयच येतोय बाई याचा.
ते हा ना रे, ते एक तर या बाय चुगल्या खोर लई आहे बरं का ती.
हा नाही नाही, मी फिरावली ना, म्हणले माय सासूने आम्हाला देवदर्शनाला पाठवले.
तो लई फिरावली मी पाहिली, पण मग ते कवा अचानक गागून उठलं ना ग.
मग मरू दे.
आपण आपल्या बोलायच्या नादात आईला जर ऐकलं तर तोंडा नाही माणूस नाही राहायचं.
बाई म्हातारीला जर सांगितलं तर.
म्हणशील पाय तुम्हाला कुठं पाठवलं तुम्ही काय बोलले कोणा.
आणि मा कानावर आले हो, मग तिकून आले हो, मग मी कसं त्याला उचलून आपटील? तुम्हाला माहिती आहे ना मी किती खराब आहे.
नाही तू आहे डेंजर आहे बुवा.
आणि मग
नाही पण बुवा ऐकाय नकोय, बाकी काही नाही.
हा बरं चला, ते पैसे द्या तुमच्या आहे का काही?
चल आहे ना, देऊ का लगेच देऊ?
हां हा मग द्या ना माकडं, का नको?
राहू दे माझ्या खिशात, आपल्याला बसमध्ये काही खायला लागलं ते घेऊ.
बरं बरं हा चला चला.
चल तेवढे पैसे व्यवस्थित ठेव.
हा नाही नाही, तुम्ही नका काळजी करू.
काय होतं गाडीमध्ये ना चोरटे बामटे राहत्या, खिसे मारित्या.
हा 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 नाही नाही, मी तशी जागीच राहील गाडीमध्ये रातभर.
चला आता बस येईल. हा 1 वाजत आला.
मला वाटत नव्हतं पिना एवढा बायकोच्या आरी गेला असेल. अरे जन्म दिलाय त्या बिचाऱ्या माऊलीनं आपल्याला, आणि तिच्याशी खोटं बोलून ही फिरायला चालल्यात. काय त्याची बायको म्हणे ती काय शांती, हायला खुशाल म्हणे. मी आत्याला सांगितलं काय नाही, हा देवी माझ्या सपनात आली, देवीच्या दर्शनाला जायचंय. आणि आता चाललं कुठं तर महाबळेश्वरला. काय नाही, पहिलं सुमन आईच्या घरी जातो आणि सांगतो. सुमन आई तर इथंच लाकडं तोडतीय.
चल थोडस सरपण नेते चुलीपशी.
सुमन आई,
काय रे गंगाराम आला का?
हो काय करते?
काय नाही आहे, थोडस सरपण नेते
होय, आणि मुलगा सून कुठे गेली तुझी?
माहूरला.
माहूरला रेणुका माताच्या दर्शनाला काय?
हम्म. हा का बरं?
वा वा, काय नाही असंच विचारलं. खरंच गेले ना पण सुमन आई?
आता खरंच गेले, पण तू काय हसू राहिला मला काय कळालं
आता हसायसारखंच नाही तर काय येत
नेमकं काय?
नेमकं काय? अरे सुमन आई, तू लय भोळी आहेस.
आता ती म्हणली बाबा माझ्या सपनात आली, मग म्हणलं जाऊ दे कुळदैवताचा गाला पाला आलाय त्यांच्या वाच्याला, तर जाऊ दे, येऊ दे जाऊन, आजही जायचं आणि उद्याही जायचं.
हा पैसे बिसे दिलास का मग?
मस्त दिले 8,000 रुपये.
काय म्हणती, 8,000 दिलंस का?
हा तरी सूनबाई म्हणत होती एवढ्यात वहीन का,
बापरे, म्हणजे 8,000 पण पुरत नाहीत वाटतं. परत पिण्याकडे काय पैसे असतील? हाय म्हणला तो माझ्याकडे पण आहे 4-5 हजार रुपये.
मला काही तसा बोलला नाही.
नाही, मी माझ्या कानानं ऐकलंय सुमन आई.
कुठं रे?
आता मी मळ्यात चाललो होतो शेताकडं, तेवढ्यात मस्तपैकी तिथं ते आपलं कातळ नाही का, दगडाचं कातळ,
हा हा कुठं?
बस स्टॉपच्या शेजारी.
आता माया ना एवढ्यात लक्षातच नाही राहत, मी जातच नाही तिकडं.
बरं असू दे, तिथं बसली होती दोघं मस्तपैकी आणि मी माझ्या घरात आलो होतो.
मग
तेवढ्यात त्या दोघांचं बोलणं मी ऐकलं.
काय झालं मग?
तेवढ्यात आहे ना ते तुझी सून शांता काय म्हणत होती माहितीये का पिण्याला, किती माझं डोकं हुशार आहे, मी आहे ना आत्यांना खोटं सांगितलं की रेणुका माता सपनात आली आणि हे कुठं चाललेत माहितीये का? महाबळेश्वरला फिरायला.
महाबळेश्वरला?
हो, 4 दिवस येणार नाहीत.
आता मी म्हणले आज जा आणि उद्या संध्याकाळ पोत या, मग पाहू ना आता येते का नाही उद्या संध्याकाळ पोत.
अरे सुमन आई जर आली ना मी मिशी काढून देईन तुला. सून अजून तुझी काय म्हणत होती माहितीये का? आत्याचा फोन आला की आत्याला सांगायचं हा की माझी बायको आजारी पडली, तिला दवाखान्यात सलाईन लावली म्हणून.
हा. कोण पिण्या म्हण?
हा, तुझी सून सांगत होती पिण्याला, तुम्ही असं सांगा.
असं मला वाटलं का तो म्हणत होता.
हा, आणि पिण्या पण म्हणला पैसे कमी पडले ना तर गळ्यातली चैन विकून टाकू. बघ आता तुझा तूच.
तुझ्या ऐकण्यात चूक झाली असं काय, देवाला नाही खोटं बोलायचे एवढं.
बर बर सुमन आई, मग आहे ना तुझं तू बघून घे, मला काय करायचंय, मी जातो, मला माझ्या शेताची कामं पडलेत, येतो मग. येऊ का मी?
ये बाबा, मला तर विचार पडलाय बाई, याने काय बहाणा तर नाही केला, गरम तर काय खोटं बोलणार नाही, पण आता उद्या संध्याकाळ पोत येते का नाही पाहते, मग त्याच्या दांडा घेते चांगला आणि ती खेळवण कुत्री ती खुशाल म्हणते सपनात आली, हिच्या बरी बाई देवी सपनात आली, मला एवढे दिवस झाले अजून सपनात नाही आली, आणि देवाचं नाव करून फिरायला गेले. जाऊ दे, उद्या संध्याकाळ पोत येणार आहे, पाहू येते का नाही येते, वाट पाहते उद्या संध्याकाळ पोत नाही आले मग त्यांच्या मग आता बेत पाहते मी.